जत तालुका संख येथील शिवलिंगेश्वर शिक्षण संस्था संचलित श्रीमती कमलाबाई पाटील कॉलेज ऑफ फार्मसी संख जत तालुक्यातील एकमेव बी फार्मसी महाविद्यालय सुरू होत आहे. बी फार्मसी कॉलेज संखमध्ये सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षापासून नवीन महाविद्यालय सुरू करण्यास मान्यता दिली, अशी माहिती शिवलिंगेश्वर शिक्षण संस्थेचे सचिव यांनी दिले. यावेळी डॉक्टर आर के पाटील म्हणालेत की श्री शिवलिंगेश्वर शिक्षण संस्था संख एकोणीसशे सदुसष्ट पासून शिक्षणाची सोय संख परिसरातील ग्रामीण भागातील मुलांची सोय केली. श्री शिवलिंगेश्वर शिक्षण संस्थेचे दर्जेदार शैक्षणिक परंपरा, सुसज्ज इमारत, अद्ययावत प्रयोगशाळा, ग्रंथालय, तज्ज्ञ प्राध्यापक, दर्जेदार शिक्षण, सुसज्ज व भव्य क्रीडांगण, मुलांचे व मुलींचे वसतिगृह, स्कूल बस अशा सोयी उपलब्ध आहेत. सध्या बाल विद्यालय मंदिर, हायस्कूल, ज्युनियर कॉलेज, महाविद्यालय, पदवीधर पदवी शिक्षण सुरू आहे. बी फार्मसी अभ्यासक्रमाच्या महाविद्यालयासाठी साठ जागांची प्रवेश प्रक्रिया सीईटी केंद्रीय प्रवेश प्रक्रियेच्या नियमानुसार होणार आहे. तरी इच्छुक विद्यार्थ्यांनी प्रवेश करण्यासाठी संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव शून्य पस्तीस शून्य शून्य पाचशे बावन्न आणि अठ्ठ्याण्णव साठ साठ सतरा दहा अशी माहिती संस्थेचे सचिव अजय बिरादार यांनी दिले.